हरे राम
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे पुंडलीक वरदा
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान
की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
तुकाराम महाराज की जय.
समर्थ सद्गुरु
श्री गजानन महाराज की
सद्गुरु जोग महाराज की जय. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी आता. शरदचंद्र बिंबाननं चारुहासं लसत्कुंडलाकान्तगण्डस्थलाङ्गं जपारागबिंबाधरं कंजनेत्रं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. विनायकं गुरुं नौमि साखरे नाम विश्रुतं येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुर्वन्दे भवबन्धविमुक्तये. सम्पाद्य ज्ञानं च विदाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजा. वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुन्तं. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. तैसा शिष्या ते गुरु सर्वथा नेने अव्हेरू के सरिता ते सागरू तेजी केवी. चालू असलेले ज्ञानेश्वरीचं चिंतन, यामध्ये अर्जुन देवाला त्या ठिकाणी असं म्हणतो की देवा, तू आमचं सखा सर्वस्व तूच आहेस. पुढच्या चार ओव्यामध्ये देवाविषयीच्या अनन्यता अर्जुन देवाच्या जवळ प्रगट करतो. तूच आमच्यासाठी सर्व काही असं म्हणत असताना अर्जुन देवाला म्हणतो, तू सर्व काही म्हणजे तू गुरुबंधू पिता.
तू आमची इष्टदेवता, तुची सदा रक्षिता आपदी आमते. तूच आमचा गुरु आहेस, बंधू आहे, आमची इष्टदेवताही तूच आहेस आणि आपत्काळामध्ये रक्षण करणाराही तूच आहेस, असं वर्णन केलं. आणि तुझी सदा रक्षिता आपदी आमोते, या आपत्काळामध्ये परमात्म्यानं देवाचं कसं रक्षण केलं यासाठी अनेक दाखले आपण दिले. त्याचा जास्त विस्तार न करता थोडासा क्लिव करून आपण त्याला पुढे निघालो. अनेक संकटातून परमात्म्यानं पांडवांचं अर्थात अर्जुनाचं रक्षण केलेलं आहे, म्हणून तूच आमचं रक्षण करणारा असं बोलतो. असं असताना देवा अर्जुनाला दृष्टांत दिला एक त्या ठिकाणी माऊली दृष्टांत देता अर्जुनाच्या मुखात. तैसा शिष्याचे गुरु सर्वता नेने अवहेरू की सरिता ते सागरू तेजी केवी. ज्याप्रमाणे गुरु हे शिष्याचा सर्वपणे अवहेर नाहीत करत किंवा गुरु शिष्याचा अवहेर करतात का? का समुद्र नदीचा त्याग करतो? करत नाही. उदाहरण दिलं, गुरु शिष्याचा त्याग करेल तर त्या शिष्याचं कसं होईल मग? किंवा सागर नदीला म्हणेल तू माझ्याकडे येऊ नको, सागर नदीचा त्याग करेल तर मग नदीनं काय करावं? तसं देवा तू जर म्हणशील आम्हाला, आमचा जर तू त्याग करशील तर आम्ही काय करावं? कारण अर्जुनाचा आणि देवाचं सख्यत्व आहे. पांडवाची आणि कौरवाची जे प्रथम भेट झाली ते द्रौपदी स्वयंवर, म्हणजे पांडवाची परमात्म्याची कौरवाची प्रथम भेट तिथं द्रौपदी स्वयंवरामध्ये झाली. परमात्मा तिथं होते, कौरव होते, पांडव होते. आणि तिथं भेट झाल्यानंतर मग तिथून पुढे मैत्री वाढली. त्यामध्ये धर्मराज आणि भीम हे देवापेक्षा मोठे आहेत आणि नकुल सहदेव हे देवापेक्षा लहान आहे. अर्जुन एक देवाच्या बरोबरीचा आहे, म्हणून त्यातल्या त्यात अर्जुनाशी देवाची फारच मैत्री झाली. तिथून पासून फार म्हणजे सख्यत्वाचं नातं अर्जुनाचं आणि देवाचं होतं. आणि म्हणून त्या ठिकाणी अर्जुन देवाशी असा बोलतोय. किंवा आणखी एक दृष्टांत या ठिकाणी असा दिला की ना तरी अपत्याती माय सांडोनी जरी जाय तरी ते कैशनी जे ऐके कृष्णा. सांग बरं देवा, जर बाळाला आई त्या ठिकाणी टाकून जाईल तर त्या बाळानं जगायचं कसं? मग आई जर बाळाचा त्याग करेल तर त्या बाळानं काय करायचं, कोणाकडे पाहायचं, कसं जगायचं?
जे बाळ आईचं स्तनपान करते, म्हणजे मातेचं स्तनपान करणाऱ्या लेकराचा त्याग केला तर ते कसं जगावं? मोठं झालेलं तरी जगू शकेल एखाद्या वेळेस, पण स्तनपान करणारं बाळक आहे, अपत्य स्तनपान करणारं बाळक आहे आणि त्याचा आईने त्याग केला तर त्यानं कसं जगावं? तुका म्हणे माता बाळ चुकली या वनी, न पवता जननी दुःख पावी विठ्ठले. तद्वत भगवंता तू जर आमचा त्याग केला तर मग आम्हाला जगणं कठीण होईल की देवा. हा, तैशी सर्वापरी तैसा सर्वापरी आम्हाशी देवा तुची एका हाशी, आणि बोलिले जरी न मानेशी मागील माझे. देवा त्याप्रमाणे सर्वतोपरी आमच्यासाठी तूच आहेस. तैसा सर्वपरी आम्हाशी, सर्वतोपरी तूच काही आमच्यासाठी आहेस. मी बोललो ना सगळं म्हणजे गुरुबंधू पिता सगळं सगळं तूच आहे आमच्याकरता. आणि कदाचित मी हे जे तुझ्यासमोर बोललो हे माझं बोलणं तुला पटलं नसेल अगोदरचं. हे जे काही बोललो बा युद्ध न करता त्या ठिकाणी युद्ध करणं पाप आहे असं तसं मी बोललो, पण कदाचित माझं हे बोलणं तुला पटलं नसेल. मग माझं जर हे बोलणं तुला पटलं नसेल तर तर काय मग तरी उचित काय आम्हा, जे व्यभिचारे ना धर्मा ते धडकरी पुरुषोत्तमा सांगा. आता जर माझं बोलणं तुला पटलं नसेल तर मग आमच्याकरता उचित काय आहे, योग्य काय ते तू सांग. पण कसं सांग, जे धर्माच्या विरुद्ध नसेल ते, जे व्यभिचारे ना धर्मा, जे धर्माच्या विरुद्ध नसेल ते सांग. उचित काय ते तुला कळते, आणि जे धर्माच्या विरोधी नाही ते तुला कळते. म्हणून धर्माच्या विरोधी जे नाही आणि जे उचित आहे यावेळी ते मला तू त्वरित सांग. ते झळकरी पुरुषोत्तमा सांगे मज, ते वेगानं त्वरित मला तू आता या ठिकाणी सांग. म्हणजे देव अर्जुन देवाला म्हणतो जे निश्चित श्रेय आहे म्हणजे योग्य आहे, निश्चित श्रेय म्हणजे कल्याणकारक, असं जे निश्चित श्रेय असेल कल्याणकारक असेल ते मला सांगावं. यश्रेयशान निश्चितम ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधिमां त्वां प्रपन्नम. म्हणजे यश्रेयशान निश्चितम, जे निश्चित श्रेय आहे ते मला सांग. आत्यंतिक हिताचं काय आहे ते सांग. श्रेय आणि प्रेय दोन प्रकार, त्यामध्ये श्रेय अत्यंतिक हित ज्याच्यात आहे ते मज सांग. का आता माझे हाती देई माझे हित आणि करी माझे चित्त समाधान. अर्जुन देवा माझं हित तुम्ही माझ्या हाती द्या, माझं समाधान करा. का उचित तुम्हाला कळते ना, म्हणून उचिताचा दाता कृपावंत तू अनंता. तुम्ही उचिताचं दान करणारे आहात, देणारे, उचित देणारे आहात. हा, म्हणून तू त्या ठिकाणी उचिताचा दाता आहे आणि म्हणून उचित काय आहे ते तुला कळते. उचितात साध्य साधनाचा समावेश असतो.
उचितामध्ये साध्यही आहे, उचितामध्ये साधनही असते, दोन्हीचा समास आहे. पण काही जणांना हे समजत नाही. काही तर दोन्ही संबंधानं अज्ञान असते, साध्याच्या संबंधानं अज्ञान असते आणि साधनाच्या संबंधानंही सुद्धा अज्ञान असते. म्हणजे काहींना दोन्हीचंही ज्ञान त्या ठिकाणी नसते, तर काहींना साध्यही कळते आणि साधनही कळते, म्हणजे दोन्हीचंही ज्ञान असते. पण साधन करण्यासाठी अंगी बळ नसते. काही जणाला साध्यही कळते, साधनही कळते, पण साधन करण्यासाठी अंगी बळ नसते. अर्जुनाचा व्यामोह असा होता, युद्ध करणे उचित की इथून पळून जाणे उचित, परत जाणे उचित, राज्य स्वीकारणे उचित का भिक्षान्नावर जगणे उचित, गुरुजनांचा वध करून युद्ध करणे उचित का शस्त्रसन्यास करणे उचित. अशा संभ्रमाच्या अवस्थेमध्ये अर्जुन त्या ठिकाणी पडलेला होता. आणि अशा संभ्रमावस्थेत अर्जुन असल्याने या संबंधाच्या निर्णयाची निर्णयाची जी जबाबदारी आहे त्याने मग भगवंतावर टाकली की बाबा मी संभ्रमात असल्यामुळे मला हा निर्णय घेता येत नाही, उचित काय ते तुला कळते. तो म्हणतो देवा धर्म काय ते ते तू सांग. काय केलं म्हणजे तो धर्म ठरेल, धर्म काय? कारण सारे पांडव धर्माचरणी होते, धर्माचं आचरण करणारे होते, देवाचे अनुग्रहित होते. पांडवाची जे धर्मनिष्ठा होती ते भगवंताने दुर्योधना सांगितलेली आहे एका ठिकाणी. पांडवान द्विष पांडवान द्विष शे राजन मम प्राण हि पांडवः एकात्मं माम गतम विद्धि पांडवै धर्मचारिभिः. द्वारकेचे राणे पांडवा घरी. द्रौपदी स्वयंवरानंतर पांडवामध्ये स्त्रीनिमित्त कलह होऊ नये म्हणून नारदाने असं सुचवलं होतं की द्रौपदीने प्रत्येक पतीजवळ वर्षातून दोन महिने बारा दिवस राहावे. तसं अर्जुनानं द्रौपदीला युद्धामध्ये तिथं त्या स्वयंवरामध्ये जिंकलं होतं. पण ज्यावेळेस घरी आले कुंती मातेला आवाज दिला, आई बघ आम्ही काय आणलं. आईने सांगितलं नेहमीप्रमाणे जसं आपसात वाटून घेता तसं घ्या. म्हणून द्रौपदी एकटी पाच जणांची त्या ठिकाणी पत्नी, पण त्यांच्यात कलह होऊ नये म्हणून नारदाने सांगितलं की वर्षातून दोन महिने बारा दिवस त्या ठिकाणी एका पतीसोबत राहायचं. पाचापैकी कोणा एकासोबत एकांतात असता जर दुसऱ्याने त्या अवस्थेत त्यांना पाहिलं तर त्याला बारा वर्षापर्यंत वनवास असं ठरलं होतं. त्या ठिकाणी वनवास त्याने भोगावा आणि सर्व पांडवांनी हे मान्य केलं होतं. एवं धर्माचरण हा पांडवाचा म्हणजे अर्जुनाचा स्थायी भाव होता. धर्माचं आचरण करणं अर्जुनाचा स्थायी भाव होता. म्हणून अर्जुन त्या ठिकाणी म्हणतो की बा जे व्यभिचारेणा धर्मा, जे धर्माला विरुद्ध जाणार नाही असं तू त्या ठिकाणी उचित काय ते सांग. म्हणून तो देवाला म्हणतो मला धर्मोचित असेल ते सांग. धर्म म्हणजे विधिबोधित कर्म.
शास्त्र ग्रंथातून धर्मलक्षणाचं प्रतिपादन केलेलं आहे. जो विधीनं म्हणजे वेदानं सांगितलेला जो आहे तो धर्म विधिबोधित शास्त्र ग्रंथातून प्रतिपादन केलं आहे. त्यातील काही साध्यप्रदान फल निर्देशित करणारी तर काही साधन प्रदान म्हणजे इति कर्तव्यता दाखवणारी, काही इति कर्ता दाखव कर्तव्यता दाखवणारी आहे तर काही साध्य प्रधानता दाखवणारी आहे, म्हणजे फलनिर्देश करणारी आहे. असे वे निश्रेय हे धर्माने साध्य व वेद प्रतिपादित क्रियानुष्ठान हे साधन धर्माच्या अनेक व्याख्या या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. धर्माची पहिली व्याख्या अशी केलेली आहे, यतो अभ्युदयानी निश्रेय सिद्धी सधर्महा, म्हणजे ज्या ज्याच्यामुळे ज्याच्यापासून इह परत्र अभ्युदय व निश्रेयस मिळू शकतो, म्हणजे ज्याच्यापासून कल्याण होऊ शकतं, आत्यंतिक कल्याण होऊ शकतो तो धर्म, अशी वैशेषिकांनी केलेली भाषा आहे, व्याख्या आहे. या दुसरी एक व्याख्या अशी केली धर्माची, यत् जगत स्थिती कारणम प्राणिनाम साक्षात अभ्युदय निश्रेयस हेतुः स धर्म, म्हणजे जे जगाच्या स्थितीचं कारण व प्राण्याच्या साक्षात उत्कर्षाचे व मोक्षाचे साधन तोच धर्म आहे. कारण प्रजा या धर्माने धारण केलेल्या आहेत असं महाभारतकार त्या ठिकाणी म्हणतात. तिसरी व्याख्या अशी केली की इष्टप्राप्त्यनिष्ट परिहारार्थे लौकिक उपायो धर्मः, म्हणजे इष्टप्राप्ती आणि अनिष्टाची निवृत्ती म्हणजे अनिष्टाचा परिहार करून जो देतो असा अचूक अलौकिक उपाय म्हणजे धर्म. म्हणजे इष्टप्राप्ती करून देणं आणि अनिष्टाची निवृत्ती करणं म्हणजे काय, इष्टप्राप्ती आणि अनिष्टाची निवृत्ती म्हणजेच मोक्ष, असा जो मिळून देतो अचूक अलौकिक उपाय त्याला धर्म असं म्हणतात. अशी धर्म व्याख्या धर्मशास्त्रीय निबंधकाराने केलेली आहे. धर्माचे साधन, धर्माचे लक्षण याप्रमाणे आहे. त्यामध्ये आणखी धर्माचे लक्षण सांगत असताना विहित कर्मजन्यो दृष्ट विशेष धर्म, म्हणजे जे विहित कर्माचरणापासून उत्पन्न होतो किंवा विहित कर्माचरणापासून उत्पन्न होणारे विशिष्ट अदृष्ट पुण्य म्हणजे धर्म होय, असं अशा प्रकारचे धर्मलक्षण त्या ठिकाणी केलेलं आहे. दुसरं असं केलं, आचार परमो धर्म श्रुत्याक्त स्मार्त एवच, म्हणजे श्रुती स्मृतियुक्त आचार हाच धर्म होय असं म्हटलं म्हणून म्हटलेलं आहे. म्हणजे श्रुती आणि स्मृतीने सांगितलेला आचार पालन करणे श्रुती स्मृतीनं सांगितलं असेल धर्मम चर कलंजम माम भक्षयेत, मांस खाऊ नका, मग असा आचार सांगितला ना खाऊ नका, नाही खायचा, हा धर्म झाला. मग जे श्रुती स्मृतीनं म्हटलेलं आहे त्याचा आचार करणं म्हणजे ते आचरणात आणणं म्हणजे धर्म. वेद तिसरी व्याख्या अशी केली, वेद प्रतिपाद्य प्रयोजनवादर्थो धर्म, म्हणजे वेदाने सांगितलेल्या प्रयोजनयुक्त असा जो इष्टार्थ तो धर्म, असा अर्थसंग्रहकार त्या ठिकाणी म्हणतात. चौथं व्याख्या अशी केली, चोदना लक्षणोर्थो धर्म, म्हणजे ज्याचं स्वरूप वेदाधीन आहे व जो इष्टार्थास देतो, इष्ट अर्थ देतो तो धर्म आहे, असं जैमिनी सूत्रकारांनी म्हटलेलं आहे. यातील चोदना शब्दाचा अर्थ क्रिया प्रवर्तक वचन असा आहे. म्हणजे चोदनेती क्रिया हा प्रवर्तकम वचनम, चोदना म्हणजे विधी असा अर्थ होतो. वेद या शब्दात विधी, मंत्र, नामधेय, निषेध आणि अर्थवाद अशा पाचांचा समावेश वेद या शब्दात होतो, समावेश होतो. काहींच्या मते वेदातील चोदना म्हणजे विधी हाच मुख्य विभाग असल्याने त्याचे ग्रहण करण्यात इतर विभागाचंही सुद्धा त्या ठिकाणी ग्रहण होते. म्हणजे विधीचं ग्रहण करत असताना बाकीच्या याचे सुद्धा ग्रहण होते. व चोदना या एक देशापर शब्दाचा सकल वेदपर असाही सुद्धा अर्थ होतो, म्हणजे सगळा वेद असाही सुद्धा त्याचा अर्थ होत ठरतो. या दृष्टीनं चोदना लक्षणो धर्मो अर्थो, चोदना लक्षणोर्थो धर्म हा याचा अर्थ वेद प्रतिपाद्योर्थो धर्म असाच होतो. म्हणजे तसंच धर्म अर्थ म्हणजे इष्टार्थ असाच अर्थ आहे. अर्थ्यते फलजनकत्वेन प्रार्थ्यते इति अर्था. जैमिनीने धर्माचं लक्षण या ठिकाणी असं केलेलं आहे. सम जैमिनीचं धर्मलक्षण सम्यक आहे असं बहुतेक विद्वानाचं मत आहे. यासाठी एवढा विचार या ठिकाणी केला. वेद प्रतिपादत्व हा एक धर्माचा मुख्य घटक म्हणजे अवयव असल्याने धर्मशास्त्र म्हणजेच वेद या ठिकाणी ठरते. धर्मशास्त्र म्हणजेच वेद आहे. नास्ति वेदात परमशास्त्र. पण वेदातील धर्मज्ञान हे सहजगत्या त्या ठिकाणी साधत नाही, समजत नाही. त्याची अधिक स्पष्टता हे स्मृतिग्रंथामध्ये केली आहे, स्मृतिग्रंथामध्ये. म्हणून स्मृतिग्रंथही सुद्धा त्या ठिकाणी वेद प्रमा वेदाप्रमाणे धर्मशास्त्र म्हणून संबोधलेलं आहे. जसं वेद हे धर्मशास्त्र आहे तसं स्मृतिग्रंथही सुद्धा धर्मशास्त्र म्हणून संबोधलेला आहे. धर्मशास्त्र तु वै स्मृती, तात्पर्य धर्म एव हतो हती, धर्म एव धर्मो रक्षिती रक्षितः, धर्म धर्माचं जर रक्षण केलं तर त्या ठिकाणी धर्म रक्षण करतो असा त्याचा अर्थ केला. अर्थात धर्माचा जर आपण रक्षण केलं नाही तर धर्म आपला नाश केल्याशिवाय राहत नाही. नाश धर्मही सुद्धा आपला नाश करतो आपण जर धर्माचा नाश केला तर. म्हणून धर्माचं रक्षण केलं तर धर्म आपलं रक्षण करतो. धर्माला एवढं महत्त्व असल्याने अर्जुन देवाला म्हणतो आहे की देवा, धर्मानुसार मला यथार्थ कर्तव्य काय ते सांग. म्हणून उचित कायामा जे व्यभिचारेणा धर्मा, म्हणून धर्मो विश्वस्य जगत प्रतिष्ठ लोके धर्मिष्ठ प्रजा उपसर्पंती धर्मे सर्व प्रतिष्ठितम तस्मात् धर्म परम वदंती. म्हणून धर्मात प्रवृत्ती लक्षण आणि निवृत्ती लक्षण असे दोन भाग आहेत. एक प्रवृत्ती लक्षण पर धर्म, दुसरा निवृत्ती लक्षण पर. प्रवृत्ती लक्षण धर्म हा वर्ण व आश्रम याच उद्देशून सांगितला आणि त्याच्याच फलचने आचरण केल्यास त्याचं ऐहिक पारत्रिक त्याचा उत्कर्ष होतो. आणि त्या ठिकाणी निष्काम बुद्धीने धर्म आचरण केलं तर चित्तशुद्धी होते. म्हणजे निवृत्ती लक्षण धर्म हा विशेषतः मुमुक्ष लोकांसाठी सांगितला आणि वर्णाश्रमानं जीवन जगणाऱ्यासाठी प्रवृत्ती लक्षण धर्म सांगितला. म्हणजे द्विविधो हि वेदोक्तो धर्म प्रवृत्ती लक्षणो निवृत्ती लक्षणस्य. गीतेने धर्माला श्रेष्ठत्व दिलेलं असल्याने दिल्याने एवढा विचार या ठिकाणी केला. एवं प्रवर्तितं चक्र नानुवर्तयति किंवा स्वधर्मे निधनं श्रेय परधर्मो भयावह, किंवा तिसरा विचार घेतला झाला स्वे स्वे कर्मण्य विरत संसिद्धी लभते पराम. किंवा देवा आता हे शास्त्र संपा सुरू झाला, शस्त्र संपा त्या ठिकाणी सुरू झाला, असं असताना माझं हित नेमकं कशात आहे ते तू मला लवकर सांग. म्हणून उचित काय आम्हा जे व्यभिचारेना धर्मा ते झळकरी पुरुषोत्तमा सांगे आता. पुंडलिक वरदा
हर विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
आता
विश्वात्मके देवी
येणे वाग्यज्ञ तोषावी
तुषोनी मज द्यावे पसाय दान हे.
जे खळांचे व्यंकटी सांडो
तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्य पहावो जो जे वांछिल तो ते लावो प्राणिजात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवर्त भूमंडळी भेटतो तया भूता. चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे बोलती जे अर्णव पियुषांचे चंद्रमेजे अलांछन मार्तंड जे तापई ते सर्वाई सदा सज्जन सोयरी होतो किंबहुना पूर्ण तिन्ही लोकी भजजो आदिपुरुखी अखंडित.
सर्व सुखी पूर्ण आणि ग्रंथोपजीवी
विशेष लोकी दृष्टादृष्ट विजय होवा वेजी एत मने श्री विश्वेश्वराऊ हा होईल दान पसाऊ. येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला.
येणे वरे ज्ञानदेव
सुखिया झाला. ज्ञानेश्वर महाराज की जय.